जव्हार तालुक्यातील हिरडपाडा धबधबा अतिशय सुंदर व लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं. डोंगरदऱ्यांच्या कुशीतून कोसळणारा हा धबधबा पाहताच पर्यटकांचं मन हरखून जातं. चारही बाजूंनी हिरवागार डोंगररांगा, दाट जंगल आणि वाहणारं स्वच्छ पाणी यामुळे परिसर निसर्ग सौंदर्यानं नटलेला आहे. सध्या धबधबा अतिशय संथ वाहत असल्यानं पर्यटकांनी नाराजी व्यक्त केली आहे. डोंगरामधून प्रवाहित होणाऱ्या या धबधब्याचं दृश्य अत्यंत मोहक असून ते मनाला शांती देणारं आहे. पावसाळ्यात तर धबधब्याचं सौंदर्य अधिकच खुलून दिसतं. धुक्याची चादर, गारवारा आणि पाण्याचा खळखळाट यामुळे आलेल्या पर्यटकांना वेगळाच आनंद अनुभवायला मिळतोय. पर्यटकांच्या सोयीसाठी धबधब्याच्या परिसरात बसण्यासाठी तसंच थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी आवश्यक व्यवस्था करण्यात आली. त्यामुळे कुटुंबासह येणारे पर्यटक, तरुणाई तसंच निसर्गप्रेमी मोठ्या संख्येने इथं भेट देताना दिसत आहेत. छायाचित्रणासाठी हे ठिकाण विशेष आकर्षण ठरत असून सोशल मीडियावरही हिरडपाडा धबधब्याचे फोटो मोठ्या प्रमाणात शेअर केले जात आहे. हिरडपाडा धबधबा हा जव्हार शहरापासून सुमारे दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असून तो जव्हार मोखाडा मार्गावर वसलेला आहे. चांगला रस्ता व सोयीस्कर अंतर यामुळे पर्यटकांना इथं पोहोचणं अत्यंत सुलभ झालंय. धबधब्याचं नैसर्गिक सौंदर्य, शांत वातावरण आणि हिरवागार परिसर यामुळे हिरडपाडा धबधबा हे जव्हार परिसरातील एक उत्तम पर्यटन स्थळ बनलंय. भविष्यातही पर्यटकांची संख्या अधिक वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. धबधबा पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने येत असून संथ गतीनं धबधबा वाहत असल्यानं स्थानिक बेरोजगार, हॉटेल व्यावसायिक यांच्यासह पर्यटक नाराजी व्यक्त करतायत. धबधबा पाण्याअभावी कोरडा पडणार असल्यानं पुढील महिन्यांपासून ते पाऊस पडेपर्यंत धबधबा बंद राहणार असल्यानं पर्यटनावर परिणाम होणार आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.